हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाव बहिणींनो, अयो जम्पर शिवत होते काका, दोन शिवलं सकाळपासून. अस्तराच आहे तर हे काय, ह्यो एक शिवला आणि ह्यो एक शिवला, दोन शिवलं. अजून ह्यो एक कापलेला आहे, तो बी शिवायचा आहे. अजून ह्याची फिटिंग करायची. साड्या टाकल्यात फॉल करायला. आणि लय राडा झालाय बरं का माझा मिशनीवर, इतका राडा झालाय का नाही त्याचं नाव तीच हो का, सारा पसाराच पसारा. शिलाईचं काम म्हणलं ना भाऊ बहिणींनो असंच होतं, सारा पसारा पसारा पसारा. असू द्या होय. तर चला अजून चहा प्यायचा आहे मला, चहा नाही पिली. हे काय जाते आता बाहेर, चहा पिते, चहा ठेवलाय बाहेर. आणि मग परत काम चालू करते. त्याच्यात पायातली शिर दुखायला लागली माझ्या एक, ती ही दाबून दाबून. चला चहा प्यायला. मिस्टर बसल्या तिकडं. हे काय मिस्टर इकडं बसल्यात आहे. हांडा भरला का मिस्टर? कोणत्या पाण्यात भरला? बोरच्या पाण्यात भरला. तर चला हो का चहा आहे भावा बहिणीनं, जग भरून चहा घेतलाय प्यायला. एवढा चहा प्यायला म्हणजे भूक लागत नाही दुपारपर्यंत. मान लागली व्हायलाच दुखायला. हो का आता गेला काय नो पाऊस?
काय पाऊस पाऊस नाही.
आ लय आहे मग यंदा उन्हाळा नाही का काय?
पाणी भरलं त्यांनी किती काय त्याला आला का गावात?
आज सोमवार आहे, आज बाजार असतोय आमच्या तालुक्याचा सोमवारचा. आता दाजी विचारते तरी तुमचं जाऊ का काय बाजारला, पण म्हणलं आता कशाला जाता, म्हणलं पेट्रोल ही करायला, म्हणलं वंदेशाला येताना या घेऊन बाजार.
काय म्हणता भावानं बहिण, काल लय दमलो होतो कामाने, जाम झालो. उशीर बी होतोय दाजीला सध्याच्याला. आणि बघा दाजीला बॅलन्स टाकलाय दाजीने मोबाईलमध्ये चार दिवसात. पण आज व्हिडिओ काढायचा होता मला, काढू टाईम भेटल्यावर. काय म्हणायचं,
चार दिवसातून बॅलन्स टाकला मग
टाकलाय आता दाजीकडे जावा, पैसे देऊन तेव्हा दाजी बॅलन्स टाकणार, त्याच्यावर काय दुसरं. हा
अवघड आहे बाबा. मी तर अजून कधी तुम्हाला म्हणलं नाही मी हो का माझ्याकडे पैसा आला तेव्हा मी बॅलन्स टाकला. मला ऐकावून करता काय भावा बहिणीला सांग.
तुला ऐकावंच नाही
नाही नाही तेच म्हणलं मला ऐकावं नाही ते भावा बहिणीला सांगत सांगत.
काय माहिती का, भाऊ बहीण वाट बघते दाजी व्हिडिओची, चार दिवस झाले व्हिडिओ नाही.
हा दाजी लय तोंडा पड पडू येडेव काढून टाकीतोय ना, त्याच्यामुळे भाऊ बहीण वाट बघत असते.
हा मग तेच झालंय. ते जाताना आता मला तालुक्याहून जायचंय, की सिम बदलतो तिचं, दुसरं टाकतो सिम. काय रेंज पकडत नाही,
अ भाऊ बहिणीनो, अव तुम्ही आता कामाला जाणार आहे.
रेंज पकडत नाही
मी दहा वाजेपर्यंत आठशे रुपये रोज पाडून बसली तुम्हाला गप्पा मारायची प्यायला.
बघा. आणि दाजीला दोन दिवस एक दिवस तर तिकडेच मुक्कामी राहावं लागतंय, तवा पदरात पडतंय पाचशे सहाशे रुपये.
हा
कसं काय करायचं? हम्म?
कसं व्हायचं तरी नवरा म्हणतोय मीच लय काम करतोय.
आता माझे हातापायावरली कामं येत, तुझी डोक्यावरली कामं येत.
बघा आता. अयो मान सुजली ना पण हो हो कशी झाली हो हो इथं बघा इथं हो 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 इथं
हा बघा. हम्म
मान जर व्यवस्थित असते ना मग तर काय भावा बहिणीनं नादच करायचा नाही. हा तरी दुखत खुपत दुखत खुपत करते या.
काय परपंचाचा गाडा पुढं आहे ना, त्याने एका जागी उभा करून नाही जमावं लागणार, जमणार होय, ओढावं तर लागणार ना पुढं. तालुक्याला जायचं होतं दाजीला, म्हणलं भाजीपाला जरा घेऊन यावा, रात्री उशीर झाला, येता येताच भाजीपाला घेऊन येत असतो, पण टाइम लय झाला, सगळं संपलं बी. बघू जाऊ द्या म्हणलं आता उद्या.
पर चहा प्यायला का? हे काय जग भरून चहा, एवढा चहा प्यायला ना की दुपारपर्यंत बन बन नाही जेवणच जाईना अहो अलीकडे मला. काय झालंय काय नाही काय माहिती, अन्न पाणीच खायला लागलं की तोंडात घास फिरते तर बळच रेटती या बळच.
कशाने
असं जेवायला लागलं की असं तोंडात घास फिरतो. जेवण जायना भावा बहिणीनं, काहीतरी उगाच न गोळ्याचं नका नाव घेऊ, असली होईल गोळ्याने.
भुकाच्या गोळ्या खायच्या, भूक लागायच्या गोळ्या. मग आता मग आता काय, मग आता असली होईल आणि तसली होईल, भूक लागाना म्हणल्या मग भूक बघा मग कशी लागते.
भावा बहिणीनं हे चहा नाही एवढा, ह्याच्यात दूध ओतलं या. चहा थोडाच आहे पण म्हणलं उलस दूध टाकून पिते. एक लिटरचा रतीब लावलाय नवऱ्याला, पण नवरा काय सुधरना.
खातच नाही तर सुधारायचं कुठून?
मग कोणी आम्ही खाऊ का?
म्हणजे ध्यानच नाही होत खायचं. ती मला कसली हिरवी मिरची, शेंगदाण्याची मिरची करून देत जा, त्याला मिरची नसेल नाही का? काय आहे माहिती का तिथं
अगो पायातली शिरलय दुखायला लागली, मांडीतून आणि ह्याच्यातून लोक अशीच अख्खी दुखायला लागली, शिर ठास ठास करायला लागली. ते पाय हे करून करून लागलं काय काय कुठं चार दिवस सुखाला जावं विचार <laughs> करावा लागतोय.
बोलतात की भाऊ बहीण या म्हणतात भाऊ.
कुठं जावं चार दिवस सुखाला, जे करून असं संसारापासून असं की डोक्यात टेन्शन नाही राहणार, चार पैसे कमवायचं, परत तुम्हाला सांगते हे घरातलं हे असं टेन्शन नाही राहणार, असं कोणतं ठिकाण आहे? हाय एक ठिकाण पण ते कायमच मुकावं लागल असं ठिकाण आहे ते. भावा बहिणी चार दिवस सुखाला कुठं जावं ह्याची हे करावं लागतं मला, विचार करावा लागतो.
हम्म.
परत विचार करून म्हणते जाऊन दे आता, कुठं कुठं देणार आहे, कोण सुख द्यायचंय, राहायचं इथं. असं सगळ्यांपासून सगळं डोक्यातून असं बाहेर काढून ठेवायचं आणि निवांत आपलं जीवन जगायचं. असं ठिकाण कोणतं आहे व सांगावं भावा बहिणीनं. खपाखप खपाखप पैसे कटवायला लागल्यात आज हप्त्याचं.
किती तारीख आहे?
काल झाला एक, आज तीन, त्या द्या परत अजून दोन चार दिवसापूर्वी एक भरला.
ते बजाज फायनान्सवाल्याचा फोन नाही आला का अजिबात?
कशाला येईल त्याच्या नोटा जाग्यावर गेल्यावर.
नाही म्हणलं बाबा काय स्क्रीनशॉट पाठवा आणि अमकं पाठवा, का म्हणलं फोन नाही आला त्याचा काय.
आता तुमच्या जर ह्याच्यात ठेवला असता तर आला असता त्याचा फोन, पण त्याला माहिती आहे ना, न मागायच्या आधी फोन यायच्या आधीच आपला अकाउंटवर या एक दिवस आधीच झालेला आहे जमा, म्हणल्यावर कशाला करल ते फोन.
खरं.
चला भावा बहिणीनो, हो का गोल्ड लोन आणि हे लय मरणाचं केलेलं आहे म्या. आणि तुम्हाला सांगते लय डोक्याला टेन्शन येतंय. आता वर्ष होत आलं एका गोल्ड लोनला आणि पैसे तर बरंच लय भरायच्यात आहे. काहीतरी ओला ढाल्या कराव्या लागतील मला, जीवाला ओला ढाल्या कराव्या लागेल. नवऱ्याच्या विश्वासावर तर बसून जमणार नाही मला.
काय करणार, जेवढं मिळतंय तेवढं तुम्ही आणतोय घरी.
हम्म तर काहीतरी ओला ढाल्या करती आणि ती गोल्ड लोन एक काढती सोडवून आणि बसती पैसे भरत. ती काय आज तर तीन हप्ता खरा खपा खप खपा खप कट होणार आहे तर. आणि <laughs> फायनान्सवाली मला आठ दिवस आधीच फोन करायला चालू करतात, ई एम I आपके अकाउंट पर बैलेंस बनाए रखे, आपका ई एम I इतने इतने तारखे को है, ऐसा करताय. आठ दिवस माझं मला नातेवाईकाचा फोन नाही, पण ही फायनान्सवालीच माझी नातेवाईक झाल्यात, सांगते मी तुम्हाला.
दर महिन्याला आठवण करून देतो, आठ दिवस आधीच फोन करतो.
<laughs> मला नातेवाईक कोणचा आठवणीने नाही फोन करीत, पण ही फायनान्सवाली मला आहे ना आठ दिवस त्यांचा फोन मी नाही उचलला तरी ती घाळ पडत नाही, सारखा चालू असतोय त्यांचा फोन.
हम्म.
तर चला होय झालं, पण कसं तरी केलं आपलं रडत पडत.
हम्म.
काय म्हणतात का नाही, कष्ट करण्याची हिंमत, काय म्हणतात जिद्द, हे असल्यावर माणूस सगळ्या गोष्टी करू शकतोय. धडा पण करावा लागतो. आज पाच पाच सहा सहा हप्ता भरायचं म्हणजे
सोपं नाही,
असं होतंय मला. आ
सोपं नाही ती, त्यांनीच गळून गेलं ते हप्ते
आणि मग मी तर पक्की गळाली भावा बहिणीनं, मेहंदी लावायचं सुद्धा ध्यान होत नाही मला. दिवसभर झोपून टाकते कामात स्वतःला दिवसभर. काय नाही काय कुठून चार पैसा अजून कमवावा असं वाटतं. आता युट्यूबचं हाय देवाच्या दयानं साधन, पण तिथं काय झालंय काय त्या युट्यूब पण केलंय कुणास ठाव. व्हिडिओच पुढं ढकला ना, नोटिफिकेशनच द्यायना कुणाला. करा की भावा बहिणीनं तुम्ही तरी शेअर करा, लाईक करत जावं, तेवढं तेवढंच तेवढंच हप्त्याला हातभार होईल.
फॉलो करा, फॉलो.
वय चहा प्यायला या, चेष्टा करीत नाही मी, खरं खरं बोलती या. पाच पाच आणि सहा सहा हप्ता भरायचा म्हणजे जॉक नाही. वैतागून गेली घराच्या कामाला लोन हे काढलेलं, गोल्ड लोन केलेलं, गोल्ड लोन आहे बरंच. आता जाऊन ते बी काहीतरी आता बारा महिना होत आलं नाही तर येईल लेटर. जाते आपलं काहीतरी ओला ढाल्या करते आणि घेते बाहेर सोडवून भाऊ बहिणीनं बसते हप्ता भरत.
हम्म.
काय करता मग?
काहीतरी डोकं चालवावं लागतं बाईच्या जातीला परपंचासाठी. काय करता? अहो हसवा फिसवाला असलं तर अंगाची खाज होईल.
नाही ते हे केलं त्याचा ग्रस्त केलं त्याचा पान.
चला भाऊ बहिणीनं, दाजीनं काल काय पैसा हातात दिला नाही तर माझ्या नाराज आहे जीव माझा.
हम्म पैसा पगारच नव्हता तर काय, सुट्टीच होती बाई, सुट्टी होती ना मध्ये दिवाळीची.
नो नोटा नोटा दाजीन दिल्या,
दाजी आठ दिवस आठ दहा दिवस घरी होता ना, काय पगार होणार आहे मग आपलं? दोन तीन मेलाचा दोन तीन मेलाचा पगार झाला, ती येता येताच फुर
दाजीन नोटा दिल्या नाहीत राव भाऊ बहिणीनं. संपलं होय.
मग
मग काय, मग
गेलं
गेलं बिल तर <laughs> कस काय होईल ते पैसे बघू.
गेलं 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 येता येताच गेलं सगळं.
हा गेलं.
डायरेक्ट पेपर ही ती ही सामान. काय काय बघत आहे माझ्याकडे तू?
काय चेष्टा मस्करी करता काय माझी?
काय मी चेष्टा मस्करी काय बोललो मग?
नाही तेच म्हणलं, चेष्टा आणि मस्करी काय करीत जाऊ नका. बायको आहे मी.
हम्म.
सांगा जरा ह्या नवऱ्याला कोणीतरी, बायकोची चेष्टा मस्करी करीत जाऊ नका म्हणून. खुशाल म्हणते ताई गेलं रस्त्यालाच गेलो पैसे, आणि इथं मी कोणाची वाट बघत बसली?
गेलं गेले.
मी म्हणते आताच नोटा हातात येते आल, मगच नोटा हातात येते आल. उजाडलं तरी नोटा अजून हातातच नाही त्या माझ्या. हा
काय जीव दमदार लय मग.
नाही तेच म्हणलं, उजाडलं तरी नोटा अजून हातातच येईना ते. आता कामावर जायचा टाइम बी झाला तरी नोटा हातातच येईनात. म्हणलं आताच नवरा म्हणेल ह्या धर नोटा आल्या ते, ह्या धर नोटा तुझ्या हातात, आणि हो का आला एवढा एवढा पगार झालाय. खुशाल नवरा धा कामावर जायचा टाइम झाला तरी नोटाच हातात द्यायना. असलं असतं वय कुठं. मी वाट बघत बसते, आताच नोटा घेऊन येईल नवरा, मगच नोटा घेऊन येईल नवरा. हा
झालं का? झालं का म्हणलं तर गेले ना आता.
नोटा कुठं आहे त्या नोटा? काय चालवलंय नवऱ्याने भावा बहिणीनो, काय समजना गडी. थांबा थांबा बघते आता नवऱ्याकडे.